हो.
काय व?
काय करायला हो?
काय माहित, तुम्हीच घेतलंय सगळं ही पसारा.
पसारा घेतलाय आता खरं.
पण बनवाय काय लागलो ते माहित नाही.
काय बनवायला लागला हो ती तुम्हाला आता सांगते जरा, आता सांगते. कारण कारण काय बनवायला लागलं ती सांगितल्याशिवाय तर दाखवायला तर येणारच नाही, त्यामुळं सांगते.
सांगा.
तर आम्ही बनवायला लागलो ग्रीटिंग कार्ड, कारण आमचा आवाज जाईल तिकडं ऐकू हो, म्हणून तुम्हाला हळूच सांगते.
हळूच सांगते.
त्यांनी आहे तो तिकडं म्हणलं झोपतेलं कवा झोपतेलं तर झोपच नाही, तर उद्या बड्डे आहे आणि अजून गिफ्ट तयार झालं नाही माझ्याच्यानं बघा. म्हणून आता भाचीला घेतले संगतीला आणि दोघी मिळून मस्तपैकी मामी भाची गिफ्ट देणार आहोत मामाला आमच्या. तर चला, सगळी झोपले ते.
सगळी बाकी झोपली तर आम्ही दोघी जागा.
आणि शिवानी पण आहे जागे. बघा इकडं ताई झोपल्या त्या, कुठे गेल्या? इकडं आत्या झोपल्या त्या आणि इथं आमचं काम चालू आहे. आणि त्यांनी तिकडं झोपत्याला म्हण रोज दुपारी झोपत्याला बरं, झोपत्यात बरं का, पण आज नेमकं आम्हाला ग्रीटिंग कार्ड करायचं तर झोपच नाही तर. आणि आलतं इकडं काय करायला र करून, तसंच काय तर कारण सांगितलं. चिऊचा पण बड्डे होता ना, म्हणलं चिऊच्या बड्डेचं ग्रीटिंग कार्ड बनवायला त्यांनाच काय सांगावं बाया. चला आता आपण बनवूया. आता आमची तयारी कुठवर आली ते दाखवते आधी तुम्हाला.
बघा मी केलं.
हां, तर ही आपल्याला ह्याच्या आतमध्ये लावायचं आहे. आम्ही मस्तपैकी करायला लागलो बघा, ग्रीटिंग कार्ड करायला. आणि ही वरची डिझाईन आहे.
हो का, बघा, हे बघा.
आणि ही पण आम्ही दोघींनी केले बघा, कसलं भारी. इथं केकची डिझाईन काढणार आहोत मस्तपैकी. काय तर काय तर आपलं करायचं बसल्या बसल्या. हां, तर इथं अजून डिझाईन काढायचे, काय काय चिटकवायचं आहे, चिटकवा. ह्याच्यावर पण काढायचं, लिहायचं हॅपी बर्थडे म्हणून. आणि अजून बरंच बरंच काम बाकी आहे होय. तर चला आम्ही करतो. तर आता वा इथं हॅप्पी आणि बड्डे लिहिले. आता खाली हबी लिहायला लागला, हबी.
हब्बी म्हणजे काय असतं?
नवरा नवरा. कोपऱ्यात मामा लिहू. चिवचं पण क्रेडिट आहे होय, आमच्या चिवनं पण केले बघा. इथं आहे चिव करायला लागल्या त्या, आता हब्बी लिहायला लागल्या त्या.
हब्बी.
तर चला अजून थोडंसंच काम बाकी आहे आता. ही असं रंगवायचं आहे आणि ही जिकडनं लावले का ती लावून घ्यायचं आहे.
रंगवायचं तेवढं.
तर चला अजून दाखवते पुढं काय काय करणार आहोत आम्ही. तर गिफ्ट तर बनवायला चालूच आहे बरं का, पण काय घोळ झाला, बसून बसून लय कंबर दुखा लागली आमच्या दोघींची पण. त्यामुळं जरा म्हणलं फेरफटका मारायला जाऊया. तर आम्ही दररोज दररोज चालायला जात आहोत, त्याचप्रमाणे आज पण चालायला चाललो. रोज आम्ही सासू सून असतो, लेकरन मी आणि आत्या असतो. आज ननंद भाऊजाई परत भाची आम्ही सगळे चाललो फिरायला. तर तुम्ही म्हणचाल ननंद भाऊजाई भाची म्हणताय खरं, पण फक्त भाचीच दिसते, तर ननंद लय पुढं गेले बघा.
लय तिकडं गेले ते. मी कुलप लावत होती तर वर कल्टी मारली त्यांनी. तर चला, थोडंसं फिरून येतो आणि मग फिरशा आपला कार्यक्रम चालू. थोडंसं काम राहिलंय अजून. थोडं म्हणलं तरी बरंच आहे.
जास्त आहे अजून. फुल बनवायचं काय बनवायचं?
आता आता गिफ्ट बनवायचं म्हणल्यावर थोडं कष्ट तर राहणारच. तर चला, आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. जास्त तर काम आमच्या चिवूनच केलेलं आहे, कारण मी काय केलं, मधनंच उठून गेली आणि घरातली कामं केली. झाडू मारायचं होता, भांडे घासायचे होते, सगळं तेवढं मी करूच तर चिवून सगळं ओकेमध्ये कलर बिलर मारून केलं. तर चला, पुढं दाखवते अजून तुम्हाला आता फिरून आल्यावर आम्ही काय काय करणार आहोत ते. हो, झालं का नाही बा अजून? कवापासून करायला?
झालं की अहो एकदाच.
काय दुखायलं का?
काय नाही दुखत.
माझी कंबर दुखायली. तर चला, आमचं गिफ्ट तयार आहे बघा, रेडीमध्ये, ओकेमध्ये एकदम सगळं. तर तुम्हाला गिफ्ट तयार झालेलं दाखवते एकदा. योय, खुश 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 खुशानं वाटोळ केलं ग. बघा, मस्तपैकी असं ग्रीटिंग कार्ड तयार केले. ही आहे फ्रंट साईड, पुढचा भाग. आणि आता ईशा तुम्हाला आता खाली बसून दाखवते ही कसं उघडते. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, थांबा. तर हे असं ओपन होतंय आणि असं हॅपी बर्थडे म्हणते बघा. तर आमच्या चिवची करामत आहे आणि ही सुद्धा चिवचीच करामत आहे.
माझे का दोघींचे म्हणा.
बरं, आमच्या दोघींची करामत आहे. तर चला, आता स्वयंपाक आत्याने केलाय, आता खाऊन घेते. हां, हे पण एक बनवलंय बघा गिफ्ट भाचे ना. तर ही आमचं परत करायचं ठरलं होतं, तरी पण केलं आम्ही. चला, आता झालंय मस्तपैकी, दोन गिफ्ट तयार आहे ते आणि
अशी एकावर एक ठेवायची.
आणि ठेवून द्यायचं. तर चला.
चला.
आता जेवून घेते मी.
Bye bye.
सासूबाईनं बनवले ना. चला, tata, bye bye.
Bye bye.